नमस्कार, मी गणेश, एबी मराठी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण पंढरपुरातील विठ्ठल मंदिरापाशी आहोत आणि या नामदेव पायरीपाशी सध्या भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूर येथे सध्या विठ्ठल दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत. सध्या मे महिना चालू असून येथे मे महिन्यामध्ये भाविक मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांसह आपल्या मुलाबाळांसह आई वडिलांना घेऊन येथे मोठ्या प्रमाणात येताना दिसून येत आहे. या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना नेमकं पंढरपुरातील परिस्थितीबद्दल किंवा पंढरपूरच्या सुधारणाबद्दल काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. इथे आपण भाविकांना नेमकं काय वाटतं याबद्दल माहिती जाणून घेणार. मावशी, कुठून आलाय?
आम्ही औराद शहाजानी.
हा? दर्शन झालं का?
झालं झालं.
कधी घेतलं दर्शन?
आताच घेत.
बाकी काय त्रास वगैरे?
काय नाही.
विठ्ठलाची ओढ एवढी कशासाठी?
आपल्यासाठी, पाया पडायसाठी.
कधीपासून येत आहे वारीला?
बारा वर्ष झाली.
होय, आषाढीला येणार का कसं?
नाही, चालणं होईना, असं एरी येऊन जात.
या भाविकांच्या प्रतिक्रिया आहेत. कुठून आलाय?
आम पिंपरी चिंचवड.
कधीपासून येत आहे वारीसाठी?
आम- आमचे घरचे नेहमी येतात, पण आम्ही फर्स्ट टाइम आलो.
पंढरपूर बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
पंढरपूर.
सुविधा वगैरे झालेत, आणखीन काय सुविधा व्हाव्यात, काय वाटतंय नेमकं?
हा, च- म्हणजे चांगलं वाटतं.
सुविधा व्हाव्यात का झालेत?
अजून व्हावं.
बऱ्यापैकी सुधारणा झाली पहिल्यापेक्षा.
हा, बऱ्यापैकी झालं.
पहिलं खूप हे होतं, कंजेस्टेड होतं, आता बऱ्याच गोष्टी सुधारल्यात, चांगलं झालं. मस्त.
आणखीन काय व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
आता एवढ्या गर्दीच्या हिशोबाने तरी सध्या अजून बेटर आहे. थोड्या चार पाच वर्षानंतर अजून सुधारणा होऊ शकते.
दर्शन घेताना काही त्रास वगैरे?
नाही नाही, काहीच नाही, एक नंबर दर्शन झालं.
ऑनलाईन बुकिंग केलं?
ऑनलाईन बुकिंग केलं.
कधी केलं बुकिंग?
आज सकाळीच केलं मी. हा.
व्यवस्थित मिळालं?
एकदम मस्त.
ठीक आहे, त्या भाविकांच्या प्रतिक्रिया होत्या. भाविकांना नेमकं मंदिराबद्दल काय वाटतंय हे आपण जाणून घेतलेलं आहे. मावशी नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठून आलाय?
मुंबईवरून आलो.
कधीपासून येत आहे वारीला?
आम्ही हमीच येतो इथं.
कायम?
कायम, दरवर्षी.
आषाढीला येणार का कसं आता?
नाही, आ- पण आधी मध्ये तरी येऊन जातो आम्ही.
अगोदर मध्ये ना आता मध्ये काय बदल काय वाटतोय नेमकं तुम्हाला?
बरं वाटतंय आता, काय नाही वाटत बरं.
काय फरक काय पडला इथं?
काहीच नाही फरक पडत, काय नाही फरक पडत.
बदल काय झाला नाही? सुविधा काय नाही?
नाही नाही, आज आली थोडी दिसते.
अच्छा. काय सुविधा व्हावं वाटतं?
<laughs> सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे आम्हाला, सगळं जे येईल ते भेटायला पाहिजे ना आम्हाला, पाहिजे ते.
दर्शन कधी झालं?
आता केलं ना दर्शन.
ऑनलाईन बुकिंग केलं का कसं?
नाही, इथंच पायरीवरच पाया पडलो.
पायरीवर केलं.
हा, आतमध्ये लय गर्दी, आम्ही जाऊ शकत नाही. माझ्या नाही होत, उभा राहायला होत नाही, लाईन लावायला होत. कुठं बी आपलं केलं तर तूच आहे आम्हाला पावणारा बाबा.
पाऊस पाणी वगैरे काय मुंबईला?
हाय, रोज आहे पाऊस, चालू आहे पाऊस आता.
नमस्कार, कधीपासून येत आहे तुम्ही वारीला?
नमस्कार. आणि भरपूर वर्ष झाले येतो.
काय वाटतंय तुम्हाला मंदिर परिसरात बदल वगैरे काय?
काय बदल आहे, गर्दी आहे.
गर्दी आहे पण काय सुविधा वगैरे मिळते काय कसं?
सुविधा कधी कधी जेवण पण असते इथे. जेवण अं, गेल्या वर्षी गेल्या टायमाला आलो तेव्हा जेवलेलो मी इथे.
दर्शन रांगेला काय त्रास?
लय गर्दी असते.
गर्दी भरपूर असते.
दर्शन काय, मी बाहेरूनच पाया पडून जातो.
ऑनलाईन बुकिंग वगैरे केलं नव्हतं?
नाही केलं नाही.
ठीक आहे, या भाविकांच्या प्रतिक्रिया होत्या. भाविकांनी येथे पंढरपूर बद्दल काय वाटतं हे आपल्याला सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रशीद निंबाळकर सह मी गणेश कंडोळे, पंढरपूर.